नमस्कार, आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर सर्वजण आज सोमवार आहे आणि सर्व नवरा सर्व भाविक भक्तांना, पालकांना, विद्यार्थिनींना व गुरुजनांना आजच्या या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे आणि या नवरात्र महोत्सवामध्ये आपण पाहत आहोत की सर्वच्या सर्व महाराष्ट्रामध्ये हा नवरात्र महोत्सव आयोजित केला जातो आणि तो खूप उत्साहाने साजरा पण केला जातो. तर या नवरात्र महोत्सवात नवरात्र महोत्सवामध्ये आपल्या जे काय प्रत्येकाचं श्रद्धास्थान असतं त्या श्रद्धास्थानाला म्हणजेच मातेला आपण नमन करतो, त्यांची पूजा अर्चा करतो आणि या नवरात्र महोत्सवामध्ये सर्वजण सहभागी होतो. तर अशाच आमच्या सुद्धा या रणरागिणी आज इथं आठशे मीटरचा टायमिंग देणार आहेत आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं आपलं वर्दीचं जे स्थान आहे ते काबीज करणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जिथं असाल तिथं दररोज आपला आपला वर्कआउट चालू ठेवा, सातत्य ठेवा. येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच तुम्हाला नशीब आजमावायला वेळ भेटेल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या या ठरवलेल्या ध्येयामध्ये नक्कीच तुम्ही यशस्वी होताल. तर साध्य करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो आणि जे विद्यार्थी प्रयत्न करतात यश त्यांना नक्कीच मिळतं. कारण का तुमच्या प्रयत्नामध्ये जर सातत्य असेल तर तुम्हाला यश मिळणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण येणाऱ्या भरतीमध्ये फिजिकल असेल किंवा लेखी परीक्षा असेल यामध्ये नेहमी आपण स्वतःला जर चेकबॅक करत असू तर तुम्हाला त्याचा नक्की शंभर टक्के श्रेय भेटणार आहे. आणि आपण ज्यांचा ज्यांचा टायमिंग हा भरपूर वाढलेला आहे त्यांनी टार्गेटनुसार आपला आपला टायमिंग कव्हर करत राहा. वेळ कमी राहिलेला आहे. ऑन the spot भरतीची डेट कधीही येऊ शकते, कारण का की येत्या एक महिन्याच्या आत आचारसंहिता लागू होणार आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी हा वेळ खूप कमी आहे. तर कधीही शासन डिक्लेअर करू शकतं. त्यासाठी आपण आता येईल मग येईल अशी म्हणजे उशिरा येईल अशी अजिबात अपेक्षा करू नका. कारण का की आपण सर्वांनी पाहिलेलं आहे भरती निघण्याचे सर्व मार्ग मोकळे झालेले आहेत. कारण का त्याला मान्यता सुद्धा भेटलेली आहे.
मंत्रिमंडळातून मान्यता भेटलेली आहे, अर्थमंडळाकडून मान्यता भेटलेली आहे. त्यामुळं भरतीमध्ये अडसर कुठलाही राहिलेला नाही. आता फक्त आणि फक्त तारीख डिक्लेअर होणं एवढाच बाकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त न तुम्हाला लांब म्हणजे एक व्हिडिओ लांबवता हा मी इथंच व्हिडिओ थांबवतो, परंतु तुम्ही कुठेही जाऊ नका, यांचा टायमिंग पाहत राहा. की प्रत्येक पालकांनी आपल्या आपल्या विद्यार्थिनीचा टायमिंग पाहत राहा. गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस किती टायमिंग कव्हर झालेला आहे हे तुम्हीही पाहत राहताल. तर आता आपण यांचा आठशे मीटरचा टायमिंग सुरू करतोय. शाबास! दौडके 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 दौडके. गुट्टे काढती आज आउट ऑफ टायमिंग. गुट्टे पळ. चल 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 चल. वातावरण खूप छान आहे, त्या वातावरणाचा लाभ घ्या. सकाळी सकाळी एकदम कोवळी सूर्याची किरण पडलेली आहेत आणि अशा टायमिंग मध्ये सर्व मुली या रनिंग करताना दिसत आहेत. चला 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 चला. वा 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 वा, भारी रे. घे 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 घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. आज रणवीरचा आउट ऑफ टायमिंग असणार आहे. रणवीर चांगली पळत आहे. चला लवकर. पाठीमागून बाकीच्या मुली सुद्धा खूप छान रनअप चालू आहे. दडके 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 दडके. चल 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 चल, बाहेर वाढ, चल कवर कर. घे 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 घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. Cover up cover up cover up cover up cover up cover up. तुम्हाला तुमचं नशीब आजमावण्यासाठी, आउट ऑफ टायमिंग काढण्यासाठी खूप छान माहोल आहे. या माहोलचा फायदा घेत चला सर्व विद्यार्थिनी. दडके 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 दडके. आज तुमचं टायमिंग आउट ऑफ आल्यानंतर तुम्ही पुढचे आठ दिवस स्वतःला गुड फील मध्ये ठेवता, कारण का की आजचा टायमिंग आउट ऑफ आलाय तर तुमचा स्वतःचा आत्मविश्वास हा वाढलेला असतो आणि आत्मविश्वास वाढल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही सहजासहजी साध्य होते. मधला गॅप कव्हर करा. Gap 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 gap. चल खेकडा वाढ. कवरअप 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 कवरअप. दडके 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 दड बडा. चल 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 चल. नंबर एक टायमिंग आहे, नंबर एक टायमिंग आहे. वाढ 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 वाढ. बघा या दोन रणरागिणीमध्ये रेस लागलेली आहे. तेज रफ्तार दौड कसे पळत आहेत या.
वा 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 वा, दोन अडोतीस मध्ये आलेले आहेत या मुली. दोन एक्केचाळीस, दोन त्रेचाळीस, दोन चौवेचाळीस, दोन पंचेचाळीस, दोन सत्तेचाळीस, दोन अठ्ठेचाळीस, दोन पन्नास, दोन एकावन्न, दोन बावन्न, दोन त्रेपन्न, दोन चौपन्न, दोन पंचावन्न, दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न, तीन मिनिट, तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच, तीन सहा, तीन सात, तीन आठ, तीन नऊ, तीन दहा, तीन अकरा, तीन बारा, तीन तेरा, तीन चौदा, तीन पंधरा, तीन सोळा, तीन अठरा, तीन एकोणीस, तीन वीस, तीन एकवीस, तीन बावीस, तीन तेवीस, तीन चोवीस, तीन पंचवीस, तीन सव्वीस, तीन सत्तावीस, तीन अठ्ठावीस, तीन तीस, तीन मिनिट तेहतीस सेकंद. चल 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 चल. तीन अडोतीस, तीन एक्केचाळीस, तीन चौवेचाळीस, तीन पंचेचाळीस, तीन अठ्ठेचाळीस, तीन पन्नास, तीन बावन्न, तीन चौपन्न, तीन छप्पन. चल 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 चल. चार मिनिट दहा सेकंद. सुकणे चाल, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. चल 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 चल. चार बत्तीस.